आता आपण प्लास्टर केलं, आता PVP करायला लागलो, परिस्थितीनुसार बदल करायला लागलो आपण. मग तुम्ही कायद्यात बी तशी सुधारणा करा ना.
बळाचा वापर ते करू शकत नाही, कारण लोकशाही आहे ना, लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये सर्वांना अधिकार आहे. आमचं चोरलंय चोरलंय म्हणून हे गोंधळ करतात.
यामध्ये कदाचित भाजपाचे कार्यकर्ते जे की त्यांना या आंदोलनामध्ये त्यांना आरक्षण द्यायचंच नाही आहे, असे कदाचित कार्यकर्ते या ठिकाणी अशा प्रकारचं कृत्य करू शकतात.
नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात Mumbai Outlook. आरक्षणासाठी मुंबईमध्ये आलेले मराठा आंदोलक जे आहेत त्यांचा आंदोलनाचा आज पाचवा दिवस आहे. कालपासून manoj jarange यांनी पाण्याचा देखील त्याग केलेला आहे. त्यांची तब्येत दिवसेंदिवस खालावत चाललेली आहे. काल उच्च न्यायालयामध्ये सुनावणी झाली, उच्च न्यायालयाने काय निर्देश दिलेले आहेत सरकारला. त्यानंतर आता पुन्हा एकदा मुंबई पोलिसांनी आंदोलकांना नोटीस बजावलेली आहे की दुपारपर्यंत हे पूर्ण आझाद मैदान जे आहे ते रिकामं करा. आंदोलक अजूनही ठाम आहेत. manoj jarange Patil यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे की तुम्ही आम्हाला जेलमध्ये टाकू शकता जास्तीत जास्त, तर जेलमध्ये जाऊन देखील आम्ही उपोषण करणार, परंतु आरक्षण घेतल्याशिवाय मुंबईतून बाहेर जाणार नाही. अशामध्येच आपल्यासोबत काही मराठा आंदोलक आहेत, आरक्षणासाठी मुंबईत आलेले आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. मुंबई पोलिसांनी जी नोटीस बजावलेली आहे त्यावर त्यांचं काय म्हणणं आहे हे आपण जाणून घेणार आहोत. काय नाव आपलं?
मी शिवाजी घोडके.
कुठून आलात?
आष्टीहून, बीड आष्टी.
बीडवरून आलात.
तर
पोलिसांनी नोटीस बजावली की दुपारपर्यंत तुम्हाला हे आझाद मैदान रिकामं करायला सांगितलं, काय प्रतिक्रिया?
ठीक आहे, आम्ही महाराष्ट्र आमचा आहे, महाराष्ट्र आमचा आहे, मुंबई आमची आहे. तुम्ही UP बिहारवाले एवढे लोक इथं फुटपाथवर पडले, त्यांना का बाहेर लावलं आतापर्यंत? आम्ही महाराष्ट्रासाठी काहीतरी, आम्ही महाराष्ट्राचे काहीतरी आहोत ना. आम्हाला तुम्ही सहानुभूती द्यायची का? तर बाहेरच्या लोकांना तुम्ही सहानुभूती देता. आमची इतकं उपासमार चालली, आम्हाला झोपायला जागा नाही. आम्ही एवढी निकृष्ट दर्जाची माणसं आहेत का की आम्ही तुमच्या फुटपाथवर झोपतो? आम्ही इथंच खातो, घाणीत खातो, बसतो. आम्ही काय येडे पण थांबतो का?
कोर्टाचा निर्देश आहे, त्यानंतर प्रशासनाने त्यावर कारवाई केलेली आहे, आता त्याचं तर पालन करावंच लागेल.
ठीक आहे ना, कोर्टाचा आदेश आम्ही पण मानतो, तुम्हाला रस्ते आम्ही मोकळे करून द्यायला लागलो, पण आम्हाला आंदोलन करायचा अधिकार आहे ना राव. आम्ही बी भारतात राहतो ना, भारताच्या बाहेर थोडेच आहेत आम्ही. उपोषण करायचा आम्हाला अधिकार आहे ना. तुम्ही 3 वाजता मुदत संपते कुठं काय म्हणते, हे चुकीचं आहे ना. न्यायालय आपल्या न्यायालयाबाबतीत बोलता येत ना आपल्याला, पण त्यांनी स्वतः समजून घेणं. प्रत्येकाला उपोषण करण्याचा प्रत्येकाला राईट दिला आहे ना. तुम्ही कशाला 3 वाजता संपलं का व तुमचा टाईम संपला आणि उपोषणाला कुठं टाईम असतो का आम्हाला?
नाही, हे
आणि आम्हाला तुम्ही आमची मागणी आहे, पाटलांच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण करा. आम्ही 2 तासात जातो गावाकडे आमच्या. आम्ही पण कशाला थांबायला लागलो, पण आमचे लेकरं बाळं आज रानात काम करायला लागले. तुम्हाला माहीत नाही का रानात कसं काम असतं ते? रानात जाऊ गेल्यावर कळतं, इतकं ऊन, इतकं घाम, इतकं कष्ट करून लोक आज शेत मुलं येत नाहीत कामाला, काम होत नाही लेकरांना. लेकरांची वाईट परिस्थिती आहे, लेकरांची वाईट परिस्थिती आहे.
या पुढे, या पुढे या.
आरक्षण नसल्यामुळे नोकरी भरती होत नाही, कुठं उभा राहता येत नाही. 90% घेऊन सुद्धा घरी मुलगा राहतो आणि त्यांचे 60%वाला मुलगा जॉईंट होतो. हे कुठला न्याय लागला? हे काय भारत आहे? हे सगळ्याला राईट देशाचं एकच आहे ना. असा कुठं कायदा काढला तुम्ही? प्रत्येक एक 60%वाला घ्यायचा आणि 90%वाला घरी लावून द्यायचा, ही कुठली पद्धत काढली? कुठेतरी बदल केला पाहिजे रे. तुम्ही घटना घटना कुठं संविधान मानता, ठीक आहे, पण परिस्थितीला बदललं पाहिजे ना. पहिले घर आपण पोथ्यारा मातीने सारवत होतो, आता आपण प्लास्टर केलं, आता PVP करायला लागलो, परिस्थितीनुसार बदल करायला लागलो आपण. मग तुम्ही कायद्यात बी तशी सुधारणा करा ना, की जसा लागतो तसा ज्या लोकांना लागेल तसा कायदा बदला ना तुम्ही. न बदलणं हा थोडाच आहे. ज्यावेळेस लोकसंख्या कमी होती, ज्यावेळेस आमच्या आजोबाला जमीन 50 एकर होती, आम्ही त्यांचे पंतू नातो आहोत, आम्ही आलो 2 एकरावर 20 गुंठ्यावर आलो. 20 गुंठ्यात आम्हाला शेती करणं योग्य नाही, आम्हाला खाता येत नाही. तो इथं मुंबईत तुम्ही राहू आलं तर 2 दिवसासाठी पाहुणे म्हणून आलं तर आम्ही तुम्हाला लॉकडाऊनमध्ये तुम्हाला आम्ही सांभाळायला राहावं सगळ्यांना मुंबईकरांना. तुमचे न्याय व्यवस्था असेल नाही तर तुमची कुठले काय असेल ना, सगळे गावाकडे सांभाळले आम्ही तुम्हाला लॉकडाऊनमध्ये. आता तुम्ही आम्हाला 2 दिवस सांभाळू शकत नाहीत का? एवढं तुम्ही आमच्या उपकारी सर लागलात का?
काय हे म्हणजे मुंबई पोलिसांनी जे सांगितलंय की दुपारपर्यंत पूर्ण आझाद मैदान रिकामं करायचं, काय प्रतिक्रिया तुमची?
माझ्याकडे एक उदाहरण आहे. आझाद मैदान आंदोलन करण्याचा अधिकार हा सर्वांनाच आहे. मैदान खाली करणे म्हणजे नाही, त्यांचा एक आदेशाचं पालन आम्ही केलंय ना की बाबा गाड्या हटवा, हे करा, रस्ते मोकळे करून दिलेत. आणि आता हे जे आरक्षणाच्या बाबतीमध्ये आहे, आता तुम्हाला सांगतो की 1881 साली सातारा जिल्ह्याची लोकसंख्या होती 8.5 लाख. 1901 साली जनगणनेनुसार 7.5 लाख मराठा होते कुणबी, असं साताऱ्याच्या गॅजेटमध्ये आहे. आणि तुम्ही 1985ला बघा, तुम्ही 7 लाख कुणबीची नोंद आहे सातारा जिल्ह्यामध्ये. म्हणजे तुमचं काढूनच नाही, तुम्ही गॅजेट पडा ना, औंध गॅजेट आहे, सातारा गॅजेट आहे, तुम्ही गॅजेटला बघा.
नाही, पण आता आता माझा मुद्दा हा आहे की मैदान रिकामं करायला सांगितलंय, जर पोलिसांनी बळाचा वापर केला तर मग काय, कशी प्रतिक्रिया देणार तुम्ही?
बळाचा वापर ते करू शकत नाही, कारण लोकशाही आहे ना, लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये सर्वांना अधिकार आहे. जसा जरांगे पाटलांना अधिकार आहे, त्यांना त्यांचा अधिकार त्यांना आहे, तसा जनतेला आहे. प्रत्येक जनतेला पण अधिकार आहे ना, त्या अधिकाराचं उल्लंघन करू शकत नाहीत. आणि एक महत्त्वाची गोष्ट आहे म्हणजे ह्यांनी जे आरक्षण आमचं चोरलं आहे 38%, ते आमचं होतं 16%, ते त्यांनी 18चं 38% केलं आहे. आमचं चोरलंय, चोरलंय म्हणून हे गोंधळ करतात, हे लपून जावं, पदराखाली झाकून जावं, असे काय लोक आहेत विघ्न संतोषी, ह्यांना आवर घालावा हीच कोर्टाला विनंती आहे आणि सरकारला पण विनंती आहे.
पत्रकार म्हणजे लोकांच्या ज्या भावना आहेत त्या खूप तीव्र आहेत. काय कुठून आलात?
मी नांदेड जिल्ह्यातून आलो सर.
बर.
आणि माझं एकच म्हणणं आहे, आम्ही 27 तारखेला या ठिकाणी आलो आणि शासनानं जे काही आज 50 वर्षापासून मराठ्यांची आरक्षणाबद्दलची मागणी आहे आणि जरांगे पाटील साहेब जवळजवळ 3 वर्षापासून सतत या आरक्षणाच्या मुद्द्यावरून त्यांनी उपोषणाला बसलेले आहेत. आणि मागच्या काळामध्ये जे काय सरकार होतं त्यांनी पण 2023मध्ये हे आरक्षण अशाच पद्धतीनं मोडीस काढलं, त्या ठिकाणी लाठीचार्ज केला. आणि मला असं सांगायचं की 2025मध्ये जे आता जरांगे पाटील उपोषणाला बसलेले आहेत, कुठंतरी आता सत्तेवर असलेले जे सरकार आहे, मला वाटतं न्यायालयाच्या माध्यमातून हे सरकार या आरक्षणाच्या विरोधात जे काय पाऊल उचलत आहे ते चुकीचं आहे. कारण पाहिलं आपण न्यायालयाचा जरी निर्णय असेल की या ठिकाणी मराठा लोकांना या मुंबईच्या शहराच्या बाहेर काढावं, माझी अशी विनंती आहे की जरांगे पाटलाचा जर आपण मुद्दा पाहिला तर त्यांनी कुठेही प्रत्येक मराठ्याला सांगितलेलं आहे की मुंबईमध्ये आपण कसल्याही प्रकारचं मुंबई लोकांना त्रास होईल, जनतेला त्रास होईल अशा प्रकारचं आपण या ठिकाणी उपोषण करणार नाही, आंदोलन करणार नाही. आणि आपण पाहता सर, आपल्या माध्यमातून मला सांगायचं आहे, जरी उच्च न्यायालयाने तसे आदेश दिलेले आहेत की मुंबई सोडावी, आज आपण पाहता दिनांक 24 तारखेला जितकी जनता या ठिकाणी होती, आज सॉरी 27 तारखेला त्या पद्धतीत जनता आज नाही आहे. आणि बऱ्याच प्रमाणामध्ये या ठिकाणी जर न्यायालयाचा निर्णय आपण बघितला आणि जी याचिका दाखल करण्यात आली होती सदावर्तेच्या <clears throat> संबंधित, त्यांनी असं कोर्टाला सांगितलेलं आहे की उपोषण करते मुंबईमध्ये लोकांना त्रास द्यायलेत, कुस्त्या खेळायलेत, पोलिसांचे जे उल्लंघन आहे पूर्वीच्या निकालाचं त्याचं त्यांनी उल्लंघन करायलेत. पण मला एक सांगायचं आहे, यामध्ये कदाचित भाजपाचे कार्यकर्ते जे की त्यांना या आंदोलनामध्ये त्यांना आरक्षण द्यायचंच नाही आहे, असे कदाचित कार्यकर्ते या ठिकाणी अशा प्रकारचं कृत्य करू शकतात आणि त्यांनी आंदोलन मोडीस काढण्याचा त्यांचा प्रयत्न असू शकतो. म्हणून मी स्वतः ॲडव्होकेट आहे आणि मला उच्च न्यायालयाच्या निकालाचा आम्ही सर्वजण सन्मान करतो, परंतु संविधानामध्ये असं आहे की न्यायालयाने एखादा जर निर्णय दिला असेल तर त्याच्या निर्णयाच्या उपरांत आपल्याला आपला जो काही आक्षेपार्ह आहे तोही आपल्याला दाखल करता येतो. याआधी आपण पाहिलं सर की ज्या
केलंय का तसं? म्हणजे ह्या न्यायालयाच्या आदेशाला किंवा निर्देशांना किंवा पोलिसांनी जे आता काही नोटीस बजावले त्याच्या विरोधामध्ये ते बदल करण्यात यावा, आंदोलन आणखीन परमिशन देण्यात यावी, यासाठी काय याचिका दाखल केली आहे का तुमच्याकडून?
जी सर, आता आमचा मुंबईचे जे वकील आहेत ज्यांनी हायकोर्टामध्ये काम करतात, आमचे वकील प्रतिनिधी आहेत, त्यांनी तशा पद्धतीचं पिटिशन सन्मान न्यायालयामध्ये फाईल करणार आहेत. आणि मला एकच सांगायचं की मान्यवर न्यायालयाचा सर्व जनतेला सन्मान आहे, जो काय आदेश आहे ते सर्व जनता पाळणार आहे. आणि पोलिसांचं जे म्हणणं आहे की तुम्ही मुंबई सोडा, मला एकच सांगायचं आहे सर की अशा प्रकारचं दुष्कृत्य कुठेही जनतेनं केलेलं नाही आहे. म्हणून पोलिसांनी विनाकारण एखाद्या जनतेला त्रास देणं, लाठीचार्ज करणं अशी वेळ तर आम्ही येऊ देणार नाही. कारण दादांनी जे सांगितलंय त्या आदेशाचं पालन प्रत्येक मराठा समाज, प्रत्येक मराठा नागरिक आंदोलन करता या ठिकाणी करणार आहे. आपण पाहता असं कुठेही गैरकृत्य आतापर्यंत झालेलं नाही. दादांनी सांगितलंय की आपल्याला आमचा उद्देश एकच आहे सर, आम्हाला फक्त मराठ्यांना आरक्षण मिळावं, आम्हाला मुंबईच्या लोकांना त्रास द्यायचा नाही, ना न्यायालयाच्या निकालाचं उल्लंघन करायचं नाही, ना पोलीस बांधवांना आम्हाला त्रास द्यायचा नाही. मला एकच सांगायचं की पोलीस बांधव जरी त्यांनी पोलीस कर्मचारी असतील, त्या पोलीस कर्मचाऱ्यामध्ये पण आमच्या मराठी समाजाचे बरेच कर्मचारी आहेत, आमचे भाऊ आहेत, आमचे काका आहेत, म्हणून मला सांगायचं की इतर समाजाविषयी आमचा विरोध नाही आहे, आमचा मुंबईकरांच्या विरुद्ध पण आमचा विरोध नाही आहे. आमची मागणी एकच आहे की जरांगे पाटलांना ज्या उपोषण या ठिकाणी मांडलेलं आहे ते सरकारने मान्य करावं. आणि मी आपल्या माध्यमातून सांगतो की या ठिकाणी यापूर्वी जरांगे पाटलांनी जवळजवळ 13 महिन्याचा अवधी या शासनाला दिला होता. समिती स्थापन झाली होती, पूर्णतः त्या ठिकाणी अभ्यास त्या गॅजेटचा झालेला आहे. आणि आज आपण पाहिलं मीडियावर तशा पद्धतीचं गॅजेट काय असतंय, कशा पद्धतीच्या नोंदी आहेत.
नाही, पण तरी सरकार का द्यायला तयार नाही आरक्षण? सरकार अजून असं म्हणतंय की आम्हाला वेळ पाहिजे म्हणून.
मला एकच सांगायचं की सरकारला मराठ्यांना देवेंद्र फडणवीस साहेबांच्या मनामध्ये मराठ्यांना आरक्षण देण्याचं नाही आहे असं आम्हाला कुठंतरी वाटतंय, कारण तशा पद्धतीची पावलं या ठिकाणी उचलताना आपल्याला दिसतंय.
नाही, फडणवीस तर म्हणतायत की आम्हीच दिलंय, मग महायुतीच्या सरकारमध्ये 10% असेल, त्याच्यानंतरचं शिंदेच्या याच्यावरती सरकारमध्ये असताना, शिंदे मुख्यमंत्री असताना जे दिलं ते तर महायुतीनेच दिलेलं आहे, सरकारनेच दिलेलं आहे त्यांच्या.
सर, आपण संविधानाचा जर विचार केला, 10% जे त्यांनी आरक्षण आपल्याला दिलेलं आहे हे टिकणार आहे का? टिकणारं नाही आहे. त्यालाही चॅलेंज झालेलं आहे, ते टिकलं नाही आहे. आता आपल्याला OBCमध्ये 50%च्या मध्ये जे आरक्षण आहे त्या जातीमध्ये आमचा समावेश करावा. आणि मला एक सांगायचं आहे, इंग्रजीमध्ये एव्हिडन्स ॲक्टमध्ये साक्षी पुराव्याच्या कायद्यात एक डेफिनेशन आहे, म्हणजे जे तुम्ही ॲडमिट केले, admitted fact did not be prove, म्हणजे जे तुम्हाला ॲडमिट आहे ते प्रूव्ह करण्याची आवश्यकता नाही आहे. शासनानं जोपर्यंत शासन असा GR काढणार नाही की मराठा हाच कुणबी आहे तोपर्यंत आरक्षण मिळणार नाही आहे. कारण मराठा आणि कुणबी याची तुम्ही जोपर्यंत सांगड घालणार नाही तोपर्यंत आरक्षणाचा मुद्दा समोर येणारच नाही आहे. माझं एकच म्हणणं आहे शासनाला आणि सरकारला की मराठा हाच कुणबी आहे, जे काही तुम्हाला हैदराबाद गॅजेटमध्ये सांगितलेलं आहे आणि सातारा गॅजेटमध्ये पण तसं सांगितलेलं आहे की जे लोक पूर्वी शेती करायचे तेच कुणबी आहेत आणि जे लोक शेती करत होते तेच मराठा आहेत. मराठाचा आजही आपण अभ्यास करावा, इतर समाजाकडे आजही शेती नाही आहे. बऱ्याच समाज असे आहेत, बरेच काय मराठा सोडून कोणत्याच समाजाकडे आज शेती साधन नाही आहे. इतर समाज जो आहे हा व्यवसाय करतो, कोणी ज्याच्या त्याच्या पद्धतीप्रमाणे ज्या त्या समाजाप्रमाणे ज्यांना त्यांना धंदा करतात. पण मराठा आणि कुणबी एकच अशी व्यक्ती आहे की जो शेती करतो. मग मला सांगायचं की जे व्यक्ती शेती करतात तेच कुणबी असू शकतात ना. मारवाडी, कोमटी, मातंग समाज, इतर समाजाचे लोक शेती करतात का? नाही करत. नांगर हाणणारा व्यक्ती एकमेव शेतकरी आहे. शेतकऱ्याला आपण आपल्या गावठी भाषेमध्ये कुणबी म्हणतो. म्हणून मला सांगायचं की मराठा हाच कुणबी आहे. कुठंतरी याचा अभ्यास आता आमच्यासारख्या व्यक्तींना या ठिकाणी सांगण्याची गरज नाही. फार मोठे तज्ज्ञ या ठिकाणी त्यांनी समिती केलेली आहे, त्यांचा अहवाल त्यांनी सन्मान्य मुख्यमंत्री साहेबांना मागच्या वेळेस दाखल केलेला आहे. न्यायालयात तसं मान्यवर माजी न्यायमूर्ती गायकवाड साहेब.
नाही, पण शिंदे, न्यायमूर्ती शिंदे जे आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की सरसकट मराठ्यांना कुणबी नाही म्हणतायत.
सर, मला एकच सांगायचं आहे, सरसगट याचा अर्थ प्रत्येक मराठा, प्रत्येक मराठा हा कुणबी आहे. आमच्याच भावांना जे काय पश्चिम महाराष्ट्राचे असतील, विदर्भाचे असतील, मराठवाड्याचे असतील, हे कुणबीच आहेत ना. सरसगट याच्यासाठी घ्यायचं आहे की आम्ही सगळे एकच फॅमिली आहोत, एका समाजाचे आहोत, एका जातीचे आहोत आणि कुणबी आहोत. मग मला सांगा,
नाही, पण अजूनपर्यंत सरकारच्या तशा हालचाली नाही. सरकार फक्त बैठका घेत आहे, वेळ मागतंय, परंतु देण्याच्या बद्दल जी काय आहे तसं काय दिसत नाही. दुसऱ्या बाजूला पोलिसांच्या माध्यमातून किंवा न्यायालयाच्या माध्यमातून आंदोलन संपवण्याचं देखील काम सुरू आहे. तर आता पुढे कशा पद्धतीने हे आंदोलन जाईल?
पुढे जे काय सन्मान न्यायालयाने या ठिकाणी निर्णय दिलेला आहे तो निर्णय आम्हाला मान्यवर न्यायालयाचा मान्य आहे आणि दादा जसं सांगतील त्या पद्धतीने प्रत्येक आंदोलनकर्ता वागेल. दादांनी जर आम्हाला सांगितलं की मी एकटा उपोषण करणार आहे, 500 1000 लोक इथं थांबा, बाकीचे तुम्ही घरी जा, त्या पद्धतीने आम्ही सगळे घरी जाऊ. दादा जसं सांगतील तसंच जनता करणार आहे, मराठा समाज करणार आहे. परंतु मान्यवर मुख्यमंत्र्यांना मला सांगायचं आहे की फार काळ त्यांनी आता आमचं जे काय आमची हे परीक्षा घेऊ नये, आमचा अंत पाहू नये. आपण पाहिलं, मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की जरांगे पाटलांनी 2 वर्षापूर्वी जे आंदोलन या ठिकाणी उभं केलं होतं आणि बऱ्याचशा त्या ठिकाणी कुणबी समाजाच्या ज्या नोंदी आहेत या सरकारनंच त्या ठिकाणी तपासण्यासाठी सांगितलं होतं. त्या नोंदीच्या माध्यमातून आणि OBC प्रमाणपत्र मिळाल्यामुळं बऱ्याचशे IITला आमचे पोरं लागलेले, MBBSला लागले. महिन्याखालचं उदाहरण आहे, MBBSला मुली लागल्यात, मुलं लागलेत आणि त्याचा निश्चितच आमच्या समाजाला फायदा झालेला आहे. आपण बघता की 50 वर्षाखाली आमच्याकडं प्रत्येकाला 50-50 30-30 एकर जमीन होती. आज त्या फॅमिलीचं डिवायडेशन झालेलं आहे. आमचे पोरं आज मुंबईमध्ये बऱ्याच ठिकाणी मजुरी करतात, गावामध्ये पण मजुरी करतात. हा फक्त नावाने किंवा जातीने पाटील आहे याचा अर्थ असा नाही. काल परवा आपण जर पाहिलं सदावर्तेचं स्टेटमेंट होतं, मला सांगायचं सदावर्ते वकील आहेत, पण त्यांनी एखाद्या समाजाचा विरोध त्यांनी करू नये, ते कायद्याचे व्यक्ती आहेत. कायद्याच्या व्यक्तीनं न्याय हा सर्वांसाठी सारखा असावा, न्याय प्रत्येकाला मिळवून द्यावा. मला त्यांना एवढंच सांगायचं की त्यांना मराठा समाजाचा एवढा का तिरस्कार आहे, मराठा समाजाचा का तिरस्कार करावा? कारण त्यांनी वकील आहेत, त्यांनी वकील आहेत. आणि मला सांगायचं आहे की या ठिकाणी जरी आम्ही पाटील असलो तरी आमचं मागास वर्गामध्ये आमची त्या ठिकाणी तशा पद्धतीची एक गणना या ठिकाणी व्हायला पाहिजे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं की ज्या दिवशी मराठा असो कोणताही समाज असो त्याची जर आर्थिक परिस्थिती त्याच्या पद्धतीची निकृष्ट दर्जाची झाली असेल तर अशा पद्धतीमध्ये त्याला बॅकवर्ड म्हणून घेता येईल आपल्याला, तसं संविधानात नमूद आहे.
बरं, संविधानानुसार किंवा जे काय आंदोलन आहे, न्यायिक लढाई आहे, त्यामध्ये मराठा हा कुणबीच आहे हे असं यांचं म्हणणं आहे आणि तशा नोंदी देखील मिळालेल्या आहेत. सरकार आता काय प्रयत्न करतंय, सरकार आरक्षण देणार की नाही देणार, की पोलीस बळाचा वापर करून हे आंदोलन संपवण्याचा प्रयत्न करणार, ह्याकडे आता लक्ष लागलेलं आहे.